सुरगाणा तालुक्यातील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना जागतिक स्पर्धेत टाकायचं असेल तर शिक्षणाकडे अधिक लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे, असे प्रतिपादन आमदार नितीन पवार यांनी सुरगाणा शहरातील विविध विकास कामांच्या कृतज्ञता सोहळ्याप्रसंगी आझाद चौक इथं केले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नागरिक मोहन पिंगळे होते. व्यासपीठावर राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष राजेंद्र पवार, शहर अध्यक्ष मनोज शेजोळे, सचिन महाले, विजय कानडे, सुरेश गवळी, दिनकर पिंगळे, रमेश थोरात, जिजा कोल्हे, रंजना लहरे, जयश्री शेजोळे, योगिता पवार, बाळू तात्या, अनंता झिरवाळ, रामदास केंगा, निलेश करवंदे, धनराज कानडे आदी उपस्थित होते. यावेळी पवार यांनी सांगितले की येत्या पुढील काळात परदेशी खाजगी विद्यापीठे भारतात येणार आहेत. या जागतिक शैक्षणिक स्पर्धेत टिकून राहण्यासाठी विद्यार्थ्यांनी शिक्षण घेणं आवश्यक आहे. दिवंगत ए टी पवार यांनी आदिवासीच्या सर्वांगीण विकासासाठी नाशिकला स्वतंत्र आदिवासी विकास खात्याची निर्मिती केली. या माध्यमातून अनेक शासकीय आश्रमशाळा चालविल्या जात आहेत. मात्र या शाळांमध्ये सुमार शैक्षणिक दर्जा आढळून येत आहे. यासाठी सुरगाणा तालुक्यातील शिक्षकांची एक बैठक आयोजित करून यावर उपाययोजना काय करता येतील याबाबत शिक्षक संघटनेची चर्चा करून मार्ग काढायचा आहे. तालुक्यातील हुशार होतकरू गरजू विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेत यश मिळवण्यासाठी मार्गदर्शन करण्यास सर्वतोपरी मदत केली जाणार आहे. शहराच्या विकासासाठी पक्षभेद, गट तट विसरून एकत्र येण्याचं आवाहन त्यांनी केलंय. जनतेचे माझ्यावर काहीतरी कर्ज आहे हे फेडण्यासाठी काम करत आहे. तालुका हा आकांक्षित अतिमागास म्हणून केंद्र शासनाच्या वतीनं जाहीर करण्यात आलाय. तालुका का मागे राहिला याचा विचार न करता ही ओळख पुसण्यासाठी सर्वांना सोबत घेऊन विकासाच्या मार्गावर चालणार आहे. शहरात उपजिल्हा रुग्णालय, तंत्रनिकेतन, न्यायालयात व्यापारी तत्वांवर गाळे, घाटमाथ्यावर औद्योगिक वसाहत, शहराकरता स्वच्छ पाणी पुरवठ्यासाठी वीस कोटींची योजना तयार करणार आहे. गट नंबर शंभर मधील जागा नगरपंचायतीकडे हस्तांतरित करण्यासाठी प्रयत्न केले जातील. या कृतज्ञता सोहळ्याप्रसंगी शहरातील नागरिक, व्यापारी बांधव बहुसंख्येनं उपस्थित होते. कृतज्ञता सोहळ्याचं सूत्रसंचालन रतन चौधरी यांनी केले. दिंडोरी वृत्तांत न्यूज तालुका प्रतिनिधी रतन चौधरी.
बऱ्याच ठिकाणी अजून विकास होणं गरजेचं आहे शहराचं. त्यासाठी मला सर्वांची साथ पाहिजे. माझ्याकडे असं आम्ही कळवणमध्ये कधीच पक्षभेद सुरेश भाऊ बघत नाही बरं का. दोन दिवसाचं राजकारण राहतं कळवणमध्ये, इथं थोडं जरा जास्त राजकारण आहे, पार्टी स्पिरिट. ते थोडं जरा बाजूला ठेवलं ना तालुका फार पुढे जाईल आपला. कारण की आपला तालुका आकांक्षित म्हणून घोषित आहे, ती वाईट गोष्ट आहे. आकांक्षित म्हणजे मागास तालुका, सुरगाणा तालुका.
आता एवढ्या पुढच्या आठवड्यात एक कमिटी येते केंद्राची तपासायला की हा तालुका का मागास आहे, मग काही गावं निवडले ते तपासणार आहेत. आपल्याला आकांक्षित नाव पुसायचंय आपल्याला, त्यासाठी आपल्याला सर्व पक्षांना घेऊन बरोबर चालायचंय आणि करायचंय. निश्चितच कामं होतील, त्यात चिंता करू नका. आता जी काही तेरा कोटीची कामं आपण करतोय, भविष्यात अजून कशी अधिकची कामं होतील यासाठी आपण निश्चित तोही प्रयत्न करू. निश्चितच एम एस सी बीचं मी एक बघितलं, लाईटच्या बऱ्याच ठिकाणी तारा बऱ्याच ठिकाणी खाली आहे, तर पुढच्या ज्या आपण त्याबाबतही जरा लाईटचंही कसं होईल यासाठी निश्चित आपण करू. सांगितलं व्यापाऱ्यांसाठी संकुल, त्यासाठी ते मला सांगितलं की एक महसूलची जागा आहे, परत एक वाचनालयाची जागा आहे, तिथं जर चांगलं व्यापारी संकुल झालं तर त्यासाठी आपण प्रयत्न करू. परत मच्छी मार्केट असेल किंवा मटन मार्केट असेल, कारण की ते एक व्यवस्थित जागे होणं गरजेचं आहे, कारण की लोकांना चांगल्या वस्तू जर मिळाल्या स्वच्छतेत मटन मार्केट मच्छी मार्केटमध्ये तर ते लोकांनाही फायद्याचं राहील. तसंच मला निवेदनामध्ये सांगण्यात आलं की शंभर गट नंबरची जी काही जागा आहे ती नगरपंचायतीला कशी वर्ग होईल, कारण की तिथेही आपल्याला भविष्यात विकास कसा करता येईल यासाठी आपण प्रयत्न करू. ती जागा आपल्याला कशी मिळवता येईल यासाठी आपण एक शिष्टमंडळ घेऊन आपण बावनकुळे साहेबांना भेटू, त्याबाबत त्याचाही मार्ग काढू. तशीच जी काही महसूलची जागा तुम्ही म्हणता तिथेही व्यापारी संकुल होणं गरजेचं आहे, तर आपण महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांनाही भेटू. ते निश्चितच शंभर टक्के पॉझिटिव्ह, एकदम पॉझिटिव्ह त्यांचं कामाची पद्धत. आता आपण महसूलचे निवासस्थानी करतोय आणि पुढे मागे आपल्याला कोर्टाची इमारत पण करायची इथं, ती इमारत मला वाटतं नाही, ते आपल्याला करायचं.